नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, तापलं बरं का आपलं दूध. बघा भगुलं गच भरलंय बघा. बघा ठेवते, पोरं खात नाही ती, पण गडी माणूस एखादं खातोय, आपण खातोय. कालवण तर खाऊ वाटते रे, म्हणून बघा उकळून ठेवलं. कालवण हाय काय रातचं अजून, त्यामुळं बटाटे घालते. त्याला साल काढाय काय नाही हो, म्हणून म्हणलं बटाटे आधी शिजवून घाल घ्यावं. जाळ बी वाढून लय सुटलंय बघा. काय जाळानं लय वैताग आला. लय म्हणजे भयानक वर जाळ वाढ जाळाने येत नाही.
आणि पाईपलाईनीचं कामं चालू आहे ती बघा. कोकलेट आणि ती बोरिंग नुसतं धुरळाच आहे.
आधीच धुरुळ मुलूक बरं आहे, अजून तेवढ्या धुरुळ पिका पण इथलं गेलं तर धुरुळ येते आणि अजून दुसरी त्याला कोकलेट म्हणते ती का पोपलेंड म्हणते ती हो?
मग काय मग काय पोकलेन पोकलेन.
पोपलेंड पोकलेन.
हम्म.
मेन म्हणजे मला नाव माहित, मी कोकलेट करते. काय काहीतरी म्हणून दिवस काढायचा आहे का नाही मित्रांनो? त्याला तीच नाव घ्यावं म्हणून नियम आहे का?
आज वारा लय सुटलाय हो.
वारं सुटले भयानक, जाळ चिराय नाही लय.
माझा बी कसा बसलाय आज, माझा बी कसा बसलाय आज.
हम्म बसलाय का? मला काल ह्यांनी दवाखान्यात नेतं म्हणलं बघा, नेलं नाही बरं का मित्रांनो, मी तुम्हाला सांगते बघा. हा कांदा चिरते आता, मला ह्या चाकून चिराय बी येत नाही, का करायचं पण चिरलं तर पाहिजे नाही, कालवण केलं पाहिजे हे का नाही मित्रांनो सांगा. रातच्या भाकरी लय द्या बघा, चपात्या बी दोन चार आहे द्या, भाकरी बी दोन चार आहे द्या, उगाच कुठं करत ठेवायचं मग. आता खायत तसं सगळी खाचाल का?
होय होय.
पोरासनी घालू परत भात शिजाय बिजाय म्हणजे खाते ती दोघं ती लागतंय किती पोरास गेल्या बारक्या बारक्या पोरी शाळेत. दोन दिवस असं जा किती वारानं भरभर भरभर होणारच.
जाळ किती वाऱ्याने हलती बघ की जाळ.
वारं सुटलं म्हणजे लय वैताग मला तरी, कारण सगळी हाय माझ्याकडे येते आणि त्या बघुल्याखाली काहीच नाही जात. भगुली काय कढई एवढी काळी भंगार होती की बोलायचं काम. इथं मिरच्या तोडायला चालवल्या बघा. त्या ताईंनी मस्त दोघीला बोलवलं होतं, मी पूनमला जा म्हणलं, त्यामुळं मी काय नाही.
इथं जनावर जित्रा बन लय म्हणजे लय याप लागतो. पाणी मस्त तिकडे न्यावं लागते लांब, मग शरडापाशी राखायला लांडकं त्यात अजून मोठं लाट आहे, काय करायचं? काम लय याप लय मोठं लय. आपण आधी जनावर जित्रा बसत तिथं अजून वेगळंच काय करायचं? लय म्हणजे लय याप मोठं केलं तर पाहिजे. आजारी आहे म्हणून चालतंय का? नवरा पडला आजारी, मी पडली आजारी, आता करायचं नेमकं काय? होय होय, अवघड झालं.
मग काय,
दोघं बी आजारी पडले
उन्हानं उन्हानं
म्हणून झाले. मध्ये बघा पा वारं बी सुटलं आणि आबाळ बी आलं आणि आता थंडी बी पडायला लागली. काय वेगळंच काय जाण
आणि पाण्यात बदल बी झाला.
पाण्याचा बदल. तरी पाणी चांगलं आहे बरं का इथलं, तरी पण आहेच की. मला असं कवा बाप जन्मी कांदा चिरायला नाही, त्याला तास लागतो मला कांदा चिरायला. कसाही तुम्हाला कोणा कोणाला चाकून येतो, कोणा कोणाला हे येतो. अशी तिथल्या बायकासनी लय गोड येतो बरं का कांदा चिराय चाकून. तुम्ही माझ्याकडे आला तर नाही तर मी तुमच्याकडे आलो तर मला चाकून चिराय शिकवा. कारण काय करायचं, मला येतच नाही बघा चाकून चिराय. कोणा कोणाला येतं चाकून चिराय मला सांगा कमेंटमध्ये. मला आपलं कस तरी खायचं, आपलं रेट करू, कालवण करून खरडून, आहे का नाही सांगा बरं. कसं का चिरायचं, आडवं येऊ ना उभं येऊ, कसं तरी आपलं करायचं खायचं, आहे का नाही मित्रांनो? सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की नक्की. बघा चाकू माझ्या हाताला लागेल मला वाटतंय, कापायचं इथं बघा असं ठेवा, असं असं ठेवायचं. माझा आज बारीक आवाज आलाय बघा मित्रांनो. तर तुम्ही आधीच म्हणता मला बारीक आवाजात बोला, तर असा आवाज तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
हे सारखं खडाम खुडम खडाम खुडम काय रात्री गपचिप पडतंय म्हणून बरं आहे, नाही तर आम्हाला झोपासकट लागून देत नसतं. लेकर ब आवाजानं उठून बसले असते. काय करायचं आहे? रात्री तर लय उशीर झाला बघा झोपाय. लेकरांनी नुसता गोंधळ घातला. सगळी एका जागेवर आल्या का नाही की आणून बापू एवढी आगाऊपणा करते की बोलायचं. आता केले चुलत्या संग बापा संग यांनी आड दूध घालून तर भुकेला असत्याला कालवण भाकरी हाय खावा. एवढं बटाट्याचं कालवण करते आपलं कस तरी मी. अजून तिला जेवण न्यायचं आहे. दोन चार भाकरी नाही चपात्या करायला. आणि शिव पण द्यायचं सांगा बरं आहे का? हो, आज टिकच हातरलं नाही बघा मित्रांनो. काय झालं सकाळ टिक घाण झाले धुवा म्हणून इकडं चाललंय कुठलंच नाही आता. कुठलं काय काय तरी करावं माणसानं. दूध काढायची, शेरड मिळवायची, वर दहा अकरा वाजते. स्वयंपाक करायला बारा एक वाजते. काय करायचं? खायचे दोन वाजता. खायलाही पोटाला मिळत नाही लवकर. वा वाऱ्यानं जाळच राहण्याचं. दिवसा कवा वारं सुटून बाया, म्हणजे स्वयंपाक होत. वारं सुटलं की स्वयंपाक होत. वारं नसलं की काना काना स्वयंपाक.
वारं सुटल्यामुळे तुला स्वयंपाकच करायला जरा.
हम्म खावा शिरक असते. अजून करड शिरड सोडायचं टायमिंग येत आहे. मसर पाण्याने न्यावं लागतं. ऊन तर चमकतंय इकडंच माझ्याकडंच. ऊन वाईट लागते या. अशा ताप येईल का राहील मला सांगा बरं. अजून ह्यांनी म्हटलं तुला ताप येते, मग न्यायचं कोण दवाखान्यात मला सांगा तुम्ही, तुम्ही सांगा. पण मला मेन म्हणजे दवाखान्यात जाऊ वाटत नाही. काल बी मस्त चल चल म्हणत होतं, पण नाही गेली. कारण मला लय वाईट की दवाखान्यात जायचं. तुम्ही कशाला केलं कालवण सांगा मला कमेंटमध्ये नक्की.